Rahaupdatenews.
अपने पूरे परिवार के साथ झूलेलाल day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है. जलगांव में पहली बार झूलेलाल day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है.
पर पर्सन सिर्फ 699 में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ.
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें 9890770859.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
खासदार रक्षा खडसेंना केंद्रीय मंत्रीपद म्हणजे जिल्ह्याच्या विकासासाठी आनंदाची बाब आहे. आता केंद्रामध्ये सुद्धा जळगाव जिल्हा प्रतिनिधित्व मिळालं आहे. जळगाव जिल्ह्यात खासदार म्हणून महिलेला मंत्रीपद मिळाल्याचा हा पहिलाच बहुमान आहे. मंत्री म्हणून त्यांनी देशाकडे आणि राज्याकडे लक्ष देता देता सर्वात जास्त लक्ष हे जळगाव जिल्ह्याकडे द्यावे. रक्षा खडसे मंत्री म्हणून जळगाव जिल्ह्याकरिता भरपूर विकासाची कामं करतील अशी मला अपेक्षा आहे. रावेर लोकसभेचा खासदार रक्षा खडसे यांना मंत्रीपद मिळाल्याच्या विषयावर शिवसेना शिंदे गटाचे मंत्री गुलाबराव पाटील यांनी त्यांची प्रतिक्रिया दिली आहे. बघा काय म्हणाले मंत्री गुलाबराव पाटील. प्रतिनिधी मुराद पटेल, चाळीसगाव.
निश्चितपणाने जळगाव जिल्ह्याकरता एक आनंदाची ही बाब आहे. म्हणजे विकासाकरता राज्यातले तीन मंत्रिमंडळातली सहकारी जळगाव जिल्ह्यामध्ये आणि त्याचबरोबर आता केंद्रामध्ये सुद्धा जळगाव जिल्ह्याला प्रतिनिधित्व मिळालंय. मला तरी असं वाटतं, एम के अण्णा पाटलांनंतर हे जळगाव जिल्ह्याला महिलेला मिळालेला हा पहिला बहुमान जळगाव जिल्ह्याकरता आहे. त्यामुळे मी त्यांचं खूप अभिनंदन करतो. अनुभवी आहेत, तिसरी टर्म त्यांची खासदारकीची आहे. त्याच्यामुळे निश्चितपणाने त्यांनी देशाकडे लक्ष द्यावं, देश करता करता राज्याकडे लक्ष द्यावं, पण जास्तीत जास्त जळगाव जिल्ह्याकडे लक्ष द्यावं अशी अपेक्षा जनतेची राहणार आहे. आणि मला खात्री आहे की ते आपल्या जळगाव जिल्ह्याकरता भरपूर काम करतील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.